Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी झणझणीत असा कटवडा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. हा जर कटवडा तुम्ही केला तर तुम्ही नक्कीच मिसळ खायचे देखील विसराल, इतकी छान आणि चविष्ट होतो हा कटवडा. एकदा या पद्धतीने नक्कीच करून बघा. पाहुणे आल्यावरती किंवा इतर संडेला तुम्ही अशा पद्धतीने हा कटवडाचा बेत करू शकता आणि खूपच कमी साहित्यात आणि झटपट होतो. तर चला रेसिपीकडे वळूयात. तर इथे मी दोन बटाटे उकडून घेतलेले आहेत. तुम्हाला जितक्या लोकांसाठी कटवडा बनवायचा आहे तितके वडे तुम्ही इथे बटाटे इथे तुम्ही घेऊ शकता. तर बटाटे छान मऊसूत असे आपल्याला उकडून घ्यायचे आहेत. तर बटाटे उकडून झाले की अशा पद्धतीने मॅश करायचे आहेत चमच्याने. जर तुमचे बटाटे थोडे जरी कडक उकडले असतील तर तुम्ही किसणीने देखील किसून घेऊ शकता. तर आता इथे मी अर्धी पळी इतकं गरम तेल कडकडीत असं करून घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे तडका पॅन असेल त्यामध्ये देखील तुम्ही हे करू शकता. त्यामध्ये एक चमचा मोहरी घालून घेऊया, एक चमचा जिरे घालून घेऊया आणि लसूण आणि हिरवी मिरची इथे मी वाटून घेतलेली आहे ती यामध्ये घालून घेतलेली आहे. अर्धा चमचा इतकी हळद घालून घेऊया आणि ही फोडणी छान मिक्स करून घेऊया आपण. या फोडणीने ह्या बटाट्याच्या वड्याला खूपच छान अशी चव येते. आता हा ठेचा यामध्ये आपण घालून घेऊया आणि चमच्याच्या साहाय्याने छान मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने मिक्स करू नका, नाही तर हाताला भाजू शकतं. चमच्याने छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेतलेलं आहे मी आणि थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. जर तुम्ही कोथिंबीर वाटून घालत असाल तर तुम्ही फोडणीला अशी घातली नाही तरी देखील चालेल. आता हे सगळं आपण छान चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी मऊसूत असा बटाटा शिजला की वडा खायला देखील खूप छान लागतो, त्यामुळे बटाटे हे छान मऊसूत शिजून घ्या. आता हे छान मिक्स करून झालेलं आहे आपल्याला. आता आपण एका भांड्यामध्ये तीन चमचे मी इथे बेसन पीठ घेतलेलं आहे. पोहे खायचा जो चमचा असतो त्या चमच्याने तीन चमचे मोजून बेसन पीठ घेतलेले आहे. यामध्ये अर्धा चमचा हळद घालूया आणि चवीपुरतं मीठ घालूया आणि हे मिक्स करून घेऊया आपण. आता यामध्ये थोडं थोडं करून आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. नॉर्मल आपण बटाटा वडा जसा बनवतो तसंच हे बॅटर आपल्याला इथे करून घ्यायचं आहे. जास्त पातळ देखील नाही आणि जास्त घट्ट देखील नाही करायचे. अगदी वडापावला आपण जसं बॅटर करतो तसंच इथं बॅटर आपल्याला हे करून घ्यायचं आहे. आणि छान चमच्याच्या साहाय्याने गुठळ्या ह्याच्या व्यवस्थित अशा फोडून घ्यायच्या आहेत.
तर इथे तुम्ही पाहू शकता व्यवस्थित अशा गुठळ्या फुटलेल्या आहेत आणि अशी कन्सिस्टन्सी इथे मी ठेवलेली आहे. आता जे बटाट्याचं मिक्स करून घेतलेलं होतं त्याचे अशा पद्धतीने वडे करून घेतलेले आहेत. तुम्हाला आवडेल त्या साईजचे तुम्ही इथे वडे करू शकता, लहान मोठे. आता इथे कढईमध्ये आपण तेल तापत ठेवूया. तेल छान कडकडीत तापून झालं की यामध्ये आपण वडा सोडूया एक एक करून. तेल सुरुवातीला कडकडीत तापून घ्यायचं आहे आणि मग नंतर न वडा सोडताना मीडियम गॅस करायचा आहे, नाहीतर वडा हा लगेच करपू शकतो. आणि अशा पद्धतीने थोडंसं वरून बेसन पीठ सोडायचं आहे आपल्याला, म्हणजे वडा हा कोरडा कोरडा होत नाही आणि बेसन पीठ हे सगळीकडून लागलं जातं. तुमची कढई जर मोठी असेल तर तुम्ही संगत चारही वडे सोडू शकता, नाहीतर जर लहान असेल तर दोन दोन वडे सोडून तुम्ही हे काढू शकता. आता मंद गॅसवरती एक साईड छान खरपूस अशी होऊन द्यायची आहे आपल्याला आणि परत दुसऱ्या साईडने देखील छान वडे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. जसे आपण वडापावसाठी वडे तळतो त्याच पद्धतीने इथे आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत. आता तुम्ही पाहू शकता छान असा खरपूस असा रंग आलेला आहे. आता हे एक वडे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता यामध्ये तीन ते चार पळ्या इतपत मी तेल घातलेलं आहे. ह्या पळ्या लहान होत्या म्हणून मी इथे तीन ते चार पळ्या घातलेल्या आहे. तुमच्या जर पळी मोठी असेल तर तुम्ही दोन पळी किंवा दीड पळी घातलं तरी देखील चालेल. यामध्ये एक चमचा मोहरी घालून घेतलेली आहे आणि एक चमचा जिरे घालून घेतलेला आहे. काही सुके मसाले घालूया. एक चमचा गरम मसाला घातलेला आहे, एक चमचा धने पावडर घातलेली आहे, एक चमचा लाल तिखट, एक चमचा बेडगी मिरची पावडर आणि अर्धा चमचा हळद घातलेली आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. जर तुमच्याकडे गरम मसाला नसेल तर या जागी तुम्ही गोडा मसाला किंवा मटन मसाला वापरला तरी देखील चालेल. यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि जे वाटण आपण कांदा, खोबरं आणि लसूण आणि कोथिंबीर हे छान भाजून तेलामध्ये हे बारीक वाटून घेतलेलं आहे, तो मसाला इथे मी यामध्ये घालून घेतलेला आहे. मसाला छान आपल्याला बारीक वाटायचा आहे, म्हणजे आपली भाजी एकदम दाटसर आणि एकसारखी होते. आता तेलावरती हा मसाला छान फ्राय करून घ्यायचा आहे. छान तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला फ्राय करायचा आहे, म्हणजे भाजीला रंग खूप छान येतो. मटकीला आणि वाटाण्याला इथे मोड आलेले होते, ते मी कुकरला तीन शिट्ट्या लावून छान शिजून घेतले आहेत, ते आपण यामध्ये घालून घेऊया. जर तुम्हाला मटकी वाटाणा घालायचा नसेल तरी देखील तुम्ही हा कटवडा बनवू शकता. आता यामध्ये लागेल तितपत आपण पाणी घालून घेऊया. तुम्हाला भाजी जेवढी पातळ ठेवायची आहे तितकं पाणी तुम्ही यामध्ये घालू शकता.
तर इथे मी एक ग्लास इतकं पाणी घातलेलं आहे आणि भाजी छान पुन्हा मिक्स करून घ्यायची आहे आपल्याला. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊया आणि भाजी पुन्हा व्यवस्थित अशी हलवून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता अगदी मंद गॅसवरती ही भाजी मी शिजून घेतलेली आहे. गॅस फास्ट न करता अगदी मंद गॅसवरती आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने वड्यामध्ये ही भाजी ठेवायची आहे. खूपच चविष्ट लागते. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.